नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. असं काय घडले डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी टोकाचा निर्णय घेतला? सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काल 18 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास आत्महत्या केली. शिरीष वळसंगकरांनी स्वतःवर गोळी झाडून जीवन संपवलं. सोलापुरातील पहिले मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर, वयवर्ष 70, राहणार मोदी, यांनी शुक्रवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास आपल्या निवासस्थानी स्वतःच्या डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली. शिरीष वळसंगकर मृत्यूनंतर शहरात खळबळ उडाली. शिरीष वळसंगकरांनी आत्महत्या का केली याबाबत अद्याप पोलीस तपास सुरू आहे. शिरीष वळसंगकर हे रात्री 8 वाजता घरात कुटुंबियांसमवेत जेवण करत होते. 8:30 वाजता ते अचानक उठले व बाथरूममध्ये गेले. त्यांनी स्वतःच्या बंदुकीनं डोक्यात गोळी घातली व ते जमिनीवर पडले. शिरीष वळसंगकर यांचे चिरंजीव अश्विन हेही डॉक्टर असून त्यांनी प्राथमिक उपचार केले, पण 9:30च्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. त्यांनी केवळ सोलापुरातच नव्हे तर महाराष्ट्रासह जगभरात आपली वैद्यकीय सेवा दिली. दुर्दैव म्हणजे ज्या रुग्णालयात वळसंगकर यांनी हजारो रुग्णांवर उपचार केले, त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याची माहिती समजताच शहरातील मान्यवर तसेच रुग्ण आणि सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली. हॉस्पिटलमधील महिला व पुरुष कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. त्यांचा पार्थिव अंतिम दर्शनासाठी त्यांच्या सोनामाता शाळेशेजारील निवासस्थानी शनिवारी सकाळी 11 वाजल्यापासून ठेवण्यात येणार आहे. त्यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता मोदी स्मशानभूमी इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.